भाजीवाल्याकडे हिरवेगार काटेरी वांगे दिसले की आपल्या सगळ्यांच्या समोर येते ते भरलेलं वांगं. मग खारं वांगं असो किंवा भरलेलं वांगं, घरोघरी आवडीने खाणारे हे वांगं आहे. तर आज मी मस्तपैकी अगदी गावरान पद्धतीने हे खारं वांगं बनवणार आहे. भरलेलं वांगं वेगळं, खारं वांगं वेगळं, फक्त फरक लाल मसाला मिरचीमध्ये. तर आज मी मस्तपैकी झणझणीत चमचमीत असं हे गावरान पद्धतीचं भरलेलं वांगं म्हणजेच खारं वांगं केलेलं आहे. तर बघू शकता किती छान सुंदर असं हे चमचमीत खारं वांगं तयार झालेलं आहे. तर ह्याला लागणारं साहित्य, बनवायची कृती व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि आवडलं तर एकदा नक्की करून बघा. ह्या आधीसुद्धा मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण परत एकदा आज मी खारं वांगं बनवलं आहे तर तुमच्यासाठी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तिकडे बघू शकता मस्त असे काटळी हे वांगे मधोमध असे भाग केलेत बघा, 4 भाग केलेत, आईने कट केलेत त्यामुळं जरासे लांबसर केलेत, म्हणजे वरच्यावर नाही केलं, जास्त फोडी मोठ्या झाल्यात, हरकत नाही, आपण याच्यामध्ये मसाला स्टफिंग करू शकतो. त्यानंतर इकडे मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेत, तुम्ही हवं तर सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण मी नाही टाकत, त्यामुळं तुम्ही टाकू शकता थोडंसं सुकं खोबरं किंवा तीळ वगैरे सुद्धा टाकू शकता. आणि त्यानंतर हे खारं वांगं ना हिरव्या मिरचीचं बनलं जातं. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. भरलेलं वांगं लाल मसाल्याचं बनलं जातं. तर सर्वात आधी आपण काय करायचं, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचा कूट सर्वात आधी करून घ्यायचं. हे बघा मस्त शेंगदाण्याचा कूट बारीक झालेला आहे. आता हा मी कूट प्लेटमध्ये काढून घेते. सगळा कूट जो आहे तो मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, बघू शकता मस्त झालेला आहे. आणि आता आपण हे सुक्कं वाटण करायचं, मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं. अद्रकसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. हे बघा लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा एक कूट केलेला आहे सुक्का, अजिबात पाणी वगैरे काही टाकलं नाही, असं सुक्कं सुक्कंच ह्याला असं फिरून घ्यायचं आणि मग शेंगदाण्यासोबत जरा चोळून घ्यायचं, थोडंसं ओलं असतानाच हे असं चोळून घ्यायचं शेंगदाण्यासोबत. त्यानंतर इकडे मी थोडंसं सुकं खोबरं टाकले, त्यानंतर थोडंसं धना पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकते. हा थोडासा गरम मसाला टाकलाय आणि चवीनुसार मीठ टाकून हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. हे बघा चांगलं असं चोळून घ्यायचं. सगळा मसाला ह्याच्यामध्ये जरा काढून घेते, कारण हे प्लेट जरा छोटं पडतंय मिक्स करायला. आता हे जरा चांगलं हे मसाला चोळून घेते. जे आपण हळद, मीठ, गरम मसाला टाकले हे सगळं शेंगदाणेचा कूट जो केलाय त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. खारं वांगं खूप छान लागतं, म्हणजे चव याची खूप मस्त लागते.
आता हे जे आपण वांग्याच्या फोडी केल्यात ना त्याच्यामध्ये थोडा थोडा मसाला उचलून हलक्या हाताने याला स्टफिंग करायची. जास्त अति प्रमाणात मसाला नाही भरायचा, नाहीतर काय होतं, नेहमी मी सांगते बघा की जास्त मसाला खाण्यात येतो, मग वांगं आपल्याला तितकं खायला आनंद येत नाही तेवढा, त्यामुळं थोडंसं समप्रमाणात भरायचं, म्हणजे थोडं वांगं पण खाण्यात आलं पाहिजे, मसालासुद्धा खाण्यात आला पाहिजे. अशा प्रकारे मसाला भरा, म्हणजे थोडासा कमी. हे मसाला आता मी बरोबर भरलेला आहे, याला थोडासा हलक्या हाताने प्रेस करायचं. हे बघा चांगले आता सगळे वांगे मी भरून घेते सेम प्रोसेसनी. हे बघा मस्त स्टफिंग पॅक झाली, मसाला पॅक झाला याच्यामध्ये. हे अशा पद्धतीने वांगे सगळे भरून घ्यायचे. आता हे सगळे वांगे बघा मसाल्यामध्ये मी भरून घेतला, एक्स्ट्रा मसाला काही उरला नाही जास्त, त्यामुळं आपल्याला फक्त वांगे असे शिजून घ्यायचे. थोड्याशा तेलामध्ये सुरुवातीला हे वांगे भरलेले खारं वांगं जे आहे ते अशा पद्धतीने आपण करणार आहोत. थोड्याशा तेलामध्ये जरा परतून घ्यायचे वांगे, त्यानंतरच थोडासा अर्धा कप पाणी टाकायचं. सुरुवातीला असे परतून घ्यायचे. आता अगदी थोडासा मसाला उरला आहे प्लेटमध्ये, तो टाकते. शेंगदाण्याचा कूट इकडे मी थोडाच केला आहे, त्यामुळं मसाला काही एक्स्ट्रा उरला नाही, पण जास्त थोडासा मसाला उरला असेल तर तुम्ही असं ह्या स्टेजवर टाकून मिक्स करू शकता. तो मसालासुद्धा आपण भाता भाकरीसोबत खाता येतो. आता हे तेलामध्ये जरा वांगे असे परतून घ्यायचे स्लो गॅसवर, म्हणजे छान चव येते. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण केलं ना, हिरवी मिरची कोथिंबीर, त्यामध्येच थोडं पाणी टाकून हे थोडंसं पाण्यावर ह्याला ठेवायचं वाफेवर. अजिबात ह्या वांग्याला पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही. झाकण ठेवायचं, स्लो गॅस करायचा बस, आणि द्यायचे त्याला 5-6 मिनटं अगदी स्लो गॅसवर. आता मी याच्यावर झाकण ठेवते, वाफ्यावर हे असे वांगे शिजत जातात. अधूनमधून चेक करत ह्याला असं मिक्स करत राहायचं बस. हे थोड्याशा पाण्यामध्येच हे वांगं आपलं बरोबर शिजलं जाणार आहे. खारं वांगं बघा कसा हिरवागार रंग आला का नाही. खारं वांगं असं हिरव्या मिरचीचं बनतं म्हणून त्याला एक छान चव येते. परत एकदा झाकण ठेवायचं, असं 2-3 मिनटं 4 मिनटं हे असं झाकण ठेवत अलटीपलटी करत राहायचं. आता आपण ह्याला चेक करूया परत एकदा. हे बघा जसं जसा वेळ जाईल तसं तसं वांगं आपलं शिजत चाललेलं आहे. मसाला जर चिटकत असेल तर थोडंसं असं पाणी टाकत राहा, जोपर्यंत वांगं जरा नरम सॉफ्ट पडत नाही. हे बघा अजून कच्चं आहे वांगं, झाकण ठेवायचं परत एकदा आणि 2 मिनिटांनी आता चेक करूया. स्लो गॅसवर ही सगळी भाजी बनवते वांग्याची आणि तुम्ही पाहू शकता वांग्याचं टेक्स्चर बदललेलं आहे. हे असं हलक्या हाताने अलटीपलटी करून घ्यायचं आणि वांगं चेक करत राहायचं. सुंदर असा हिरवागार मसाला तयार झालाय.
लसूण मिरचीचा जो याच्यामध्ये तिखटपणा येतो ना, खूप भारी लागतो. बस, जास्त वांगं गाळ करायचं नाही, थोडासा याच्यामध्ये कडकपणा ठेवायचा, म्हणजे अति प्रमाणात गाळ करू नका वांगं, काहीही खाण्यात मजा येत नाही. मग झालेलं आहे बघा आपलं वांगं हे परफेक्ट तयार. गॅस बंद केलेला आहे. हे बघा नरम सॉफ्ट वांगं झालेलं आहे. आता जास्त गाळ करायचं नाही, तर गॅस इकडे तुम्ही बंद करू शकता. असं थोडंसं दबलं की वांगं शिजलेलं आहे. बस, आता गॅस आपण बंद करूया, थंड करून घेऊया. तर गॅस बंद केला आहे, पाहू शकता. आणि हे बघा आपलं खारं वांगं किती मस्त झणझणीत तयार झालेलं आहे खाण्यासाठी. एकदम गावरान पद्धतीने, सिंपल पद्धतीने, कुठलीही तामझाम नाही, कुठलाही जास्त वाटण केलं नाही, अगदी सिंपल पद्धतीने हे झणझणीत खारं वांगं केलेलं आहे. कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकं छान वाटतंय. आणि खारं वांगं ना त्यातली त्या सगळ्यांच्याच आवडीचं आहे. चला आता आपण याला गरमागरम प्लेटमध्ये सर्व करूया. हे बघा, हे असं वांगं बघितलं की सगळ्यात पहिली इच्छा होईल की चला बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरी गरमागरम कडक करायच्या, कांद्याची पात, लोणचं वगैरे घेऊन याचा आस्वाद घ्यायचा. थंडगार वातावरणामध्ये ना असं झणझणीत वांगं खायला भेटलं तर मग आपलं तर मन एकदम तृप्त होऊन जातं. तर हे बघा मस्त चमचमीत झणझणीत असं हिरव्या मिरचीतलं हे खारं वांगं एकदा नक्की करून बघा. केलंच असेल पण नेहमी नेहमी करू वाटत असेल ना तर नक्की करून बघा. छान आहे. कुठं प्रवासात तुम्ही नेऊ शकता, टिफिनलासुद्धा बनवून नेऊ शकता. रात्रीला भाजीला काही सुचलं नाही तर तुम्ही ही वांग्याची रेसिपी करू शकता. भरलेलं वांगं नेहमीच बनवतो, पण खारं वांगं एकदा करून बघा, खूप भारी लागतं. म्हणजे भरलेल्या वांग्यापेक्षा ना खारं वांग्याची चव मला खूप आवडते. हिरवी मिरची, लसूणचा जो इतका छान याचा फ्लेवर येतो ना, खूप भारी वाटतो. तर आता माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, मी गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत याला खाणार आहे. तुम्ही पण या सगळे खायला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा करून बघा. आणि अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबर करा. आणि बघा हे आपलं खारं वांगं कुणालाही वाढलं तर पोट भरून आणि मन तृप्त होऊन जेवण करतील. चला.